राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने आज जळगाव शहरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक सुरू असताना त्यात आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष पदाच्या नियुक्तीवरून आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता गोंधळ झाल्याचं पाहायला मिळाले. आदिवासी सेलच्या जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत बारेला यांची मागील काळात नियुक्ती करण्यात आली होती. आदिवासी सेलचे माजी जिल्हाध्यक्ष इब्राहिम तडवी यांच्याकडून हे पद काढून घेण्यात येऊन त्यांच्या जागी आदिवासी सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष चंद्रकांत बारेला यांचे समर्थक नादान पावरा यांची नियुक्ती करण्यात आली होती. आपण अनेक वर्षापासून पक्षासोबत प्रामाणिकपणे काम करत असताना आपल्याला डावलून बारेला यांची नियुक्तीमुळे आदिवासी सेलचे माजी जिल्हाध्यक्ष इब्राहिम तडवी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून या नाराजीमधून त्यांनी आज पक्षाच्या बैठकीत विरोध दर्शवत पक्षनिरीक्षक भास्कर काळे यांच्यासमोर नाराजी व्यक्त करत बैठकीत नाराजी व्यक्त झाल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. याप्रसंगी पदाधिकाऱ्यांनी त्यांना समजावून सांगत शांत केले असले तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील गटबाजी मात्र एकदा चव्हाट्यावर आली आहे. या संदर्भात आदिवासी सेल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष इब्राहिम तडवी व पक्ष निरीक्षक भास्कर काळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
कोणत्या पक्षात आहे माहिती आहे का तुम्हाला?
आदिवासी सेलच्या अध्यक्षपदावरून या ठिकाणी आपण काय नेमकं प्रकरण झालंय? आज गोंधळ झालेला आहे.
दोन दोन 2022 साली मला राष्ट्रवादीच्या रवींद्र भैया अध्यक्ष असताना मला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्षपद मिळालं. त्यानंतर काय झालं, दीड वर्षानंतर चंद्रकांत बारेला चोपडा याने आमचा प्रदेशाध्यक्ष नवीन झाल्यामुळे प्रदेशाध्यक्षांना हाताशी धरून त्यांचे आणि त्यांचे साठेलोटे आहेत त्यांना हाताशी धरून माझं पद काढून त्याच्याच कार्यकर्त्याला दिलं. आज तो मिटिंगमध्ये नाही आहे, जिल्हाध्यक्ष आहे, जिल्ह्याची मिटिंग आहे, जिल्हाध्यक्ष या मिटिंगला हजर असणं आवश्यक आहे, तो या ठिकाणी हजर नाही. आणि चंद्रकांत बारेला याचं कुठलंही कार्य नसतानाही 3 वेळा त्याने पक्षांची प्रतारणा केली, 3 वेळा आमदारकीला उभा राहिला आणि 3 वेळा त्याने त्याच्या वैयक्तिक काही याच्यासाठी त्याने ते माघार घेऊन टाकली किंवा पक्षाचा दबाव आल्यामुळे त्याने माघार घेतली. माघार घेतल्यामुळे काय झालं, त्याने काय केलं, माझं पद काढून त्याच्या माणसाला दिलं.
कोणतं पद होतं तुमचं
माझ्याकडे जिल्हाध्यक्ष, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्षपद होतं,
आणि कोणाला दिलं?
त्याचा कोण तो नादान पावरा म्हणून चोपड्याचा, त्याला दिलं. माझी काही चुकी नाही, माझी कुठलीही तक्रार नाही, जिल्हाध्यक्षांकडे कुठलीही तक्रार नाही. कुठल्या जिल्हाध्यक्ष नंतर अरविंद भैया पाटील, नंतर चोपड्याचे सर्व अरुणभाई गुजराती, तिथले तालुका अध्यक्ष यांच्या कुठल्याही प्रकारचे कोणत्याही कोणाचीही तक्रार नसताना माझं पद परस्पर काढलं.
कधीची घटना एक पद काढण्याची?
ही 2023ला ते 2 वर्ष मी शांत बसलो.
मग आता एवढे 2 वर्षांनी तुम्ही नाराज
2 वर्षानंतर शांत मला प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं होतं मी तुम्हाला तुमचं पद परत देतो, परंतु 2 वर्षात त्यांनी दिलं नाही. आता ते म्हणतायत तुमचा त्या अध्यक्षाचा राजीनामा घेऊ, नंतर तुम्हाला पद देऊ. जिल्हाध्यक्ष बापू आहेत, त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना सांगितलं त्यांचा राजीनामा घ्या आणि माझ्याकडे पाठवा आणि मग मी तुम्हाला माझा राजीनामा घेतला होता का याने आधी? मग हे कुठला प्रकार आहे, हा कुठला प्रकार आहे? पक्षाला पक्ष चांगला आहे, पक्षाचं काही दुमत नाही, पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत असे बोगस कार्यकर्ते आल्यानंतर पक्षाची वाताहत होते आणि म्हणून मला या ठिकाणी आज या ठिकाणी आवाज उठवावा लागला. ज्या माणसाला त्याची काही लायकी नसताना त्याला प्रदेशावर, आदिवासी सेलच्या प्रदेशावर कार्याध्यक्षपद दिलं, चंद्रकांत बारेलाला कार्याध्यक्षपद, त्याची कुठली लायकी?
कोणाला?
तुम्ही तालुका अध्यक्षाला विचारलं, तुम्ही जिल्हाध्यक्षाला विचारलं नाही, तुम्ही नेत्यांना विचारलं नाही, जळगावच्या चोपड्याच्या नेत्यांना विचारलं नाही, अरुणभाईंना, मग कोणत्या पद्धतीने त्याला पद दिलं? म्हणजे अशी पद्धत असल्यामुळे या पक्षाची वाताहत होते. मी जवळजवळ 4 ते 5 हजार सभासद केले होते. मी जाहीर बोललो सभेत की माझ्या एवढ्या या सभेत कुणी असेल तर त्यांनी सांगून द्यावं की माझे एवढे सभासद कोणी केले आहे का आजपर्यंत. मी सर्व गावगाव फिरलो, हे आमचे सरचिटणीस आहेत, गावगाव फिरलो, गावगाव फिरून आम्ही पक्ष बांधणी केली, समाजाला एकत्र केलं.
आणि एवढं करूनही मी स्वतः पैसे खर्च केले, मला पक्षाने एक रुपयाची मदत केली नाही, मी मागितली नाही, आणि तरी माझ्यावर असा अन्याय मी का कुठपर्यंत सहन करू?
तुमच्याकडे सध्या कोणतं पद आहे?
माझ्याकडे कुठलंच नाही. मला त्यांनी पद दिलं नाही तरी मी पक्षासाठी काम करेल. मला पवार साहेबांवर विश्वास आहे म्हणून मी पवार साहेबांसाठी काम करेल. बाकी मला या बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही.
इतक्या दिवस 2 वर्षानंतर तुम्ही आजच आवाज.
2 वर्ष नाही, 2 वर्ष चालूच होतं हा लढा. 2 वर्ष मी अध्यक्षांनाही सांगितलं, रवींद्र भैयासाहेबांनीही फोन केला होता की तो माणूस चांगला आहे, त्याला त्याचं काम चांगलं आहे, मी स्वतः पाहिलं आहे, त्याला ते द्या. प्रदेशाध्यक्षाने हा चंद्रकांत बारेला त्याला चुत्या बनवतो परस्पर. आणि मी प्रदेशाध्यक्षाला बोललो होतो मागे की साहेब तुम्ही BJPकडून सुपारी घेऊन आले आहेत का? पवार साहेबांची राष्ट्रवादी संपवायचा विचार तुमचा आहे का बुवा असं मी डायरेक्ट बोललो होतो त्यांना. आहे जर तसं असेल तर मला सांगा, मी दूर होऊन जातो.
आपलं नाव?
माझं नाव इब्राहिम सिकंदर तडवी, माजी जिल्हाध्यक्ष आदिवासी सेल.
जर बघितलं तर आदिवासी सेलचं जे पद होतं ते पद दुसऱ्याला देण्याच्या कारणावरून या ठिकाणी एक गोंधळ झाल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे.
नाही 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 नाही, तसं गोंधळ नाही झाला, गोंधळाचा विषय नाही झाला.
काय सांगाल?
कसं असते की पदाधिकारी नेमताना मागच्या काळात भैयासाहेब त्या ठिकाणी अध्यक्ष होते. त्या भैयासाहेबाचे हे सर्व जे पदाधिकारी आमचे असतात, सर्व सेल आणि युवक काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असतील, हे ज्या संघटना ज्या आहे त्या सर्व जिल्हा अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी काम करतात. सर्वांना विचारून त्या ठिकाणी नेमणूक त्या ठिकाणी होते. परंतु काही दिवसांबद्दल होतं. मी आज इथं जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून या ठिकाणी आलो. काही सांगता येत नाही, पुढच्या 2 महिन्यात माझीसुद्धा या ठिकाणी निरीक्षक, माझ्या ठिकाणी एखादा दुसरा निरीक्षक त्या ठिकाणी नेमला जातो. मला कुठंतरी आणखी निरीक्षक देतील, नाही तर माझ्याकडे कुठली तरी जबाबदारी देतील. आता जे तडवी साहेब आहे त्यांनी त्यांची खंत व्यक्त केली की मी माझं काम करतो, मला माझ्यावर कुठं तर अन्याय झाला असेल, त्यांना वाटत असेल तर त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही बसा, चर्चा करा. त्यांनी एक मेळावा घेण्याची त्यांनी सूचना आम्ही त्यांना दिली, त्यांनी ती कबूल केली. एक त्यांचा मेळावा होईल, त्या मेळाव्यामध्ये त्यांचे जे काही लोकं असतील त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना पक्षामध्ये कुठलं स्थान त्या ठिकाणी द्यायचं याचा निश्चित विचार पक्षामध्ये होणार नाही. असं कुठेही अन्यायाचा प्रकार हा पक्षामध्ये नसतो. थोडंसं तर चालत असतं, याला नेमलं तर कोणाला थोडं राग येतो, हे तर प्रत्येक ठिकाणी झालं. उद्या प्रमोद पाटील आहे जिल्हाध्यक्ष आहे, आणखी वर्षभर राहतील, 2 वर्ष परत त्यांना बदलावं लागेल. असं तर बदल तर होणार. इथं इजाजबाई आहे, आणि इजाजबाई का 10-10, 15-15 वर्ष थोडी अध्यक्ष राहणार आहे. 3-4 वर्ष अध्यक्ष, परत दुसऱ्याला संधी दिल्या जाईल, त्यांना वरची संधी दिली आहे, हे पक्षामध्ये चालत असतं.
मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येऊ घातल्या आहे, मात्र पक्षातील अंतर्गत गटबाजी समोर आल्याचं दिसत आहे.
हां, नाही नाही नाही, कुठल्याही प्रकारची गटबाजी नाही आहे. गटबाजी असती तर ती इथं हजर झाले नसते. त्यांनी आमची मिटिंगच याच्यासाठी होती की प्रत्येक आपल्याला निवडणूक लढत असताना आपल्याला काय अडचणी आहे, काय कुठं अन्याय झाला असेल, कुठं आहे, ते अन्याय ऐकायचं कामच आम्ही त्यासाठीच मिटिंग बोलवतो ना. कार्यकारिणीची मिटिंग कशासाठी बोलवतो? त्यासाठीच बोलवतो. आणि निवडणुकीमध्ये ज्या योग्य सूचना असतील, ज्या पद्धतीने आपल्याला निवडणूक लढायची, त्या सूचनाची अंमलबजावणी त्या ठिकाणी करू. पक्षाच्या वतीनं जे काय संदेश असतील, तुम्ही कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे, जिल्हाध्यक्ष आहे, इजाजभाई आहे, माजी आमदार आहे, माजी मंत्री आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला मार्गदर्शन करणार आहे ना. तुम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका कशा पद्धतीने लढायचं आहे ते मार्गदर्शन सर्व त्या ठिकाणी राहणार आहे. हे थोडंसं तर जे खंत असते त्या ठिकाणी तर बोललं जातेच आहे, पण तसं काही राहणार नाही. पुढच्या काळात तुम्हाला ते चित्र चांगलं प्रामुख्याने या ठिकाणी दिसेल.